नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
ज्ञानयज्ञाचा दीपस्तंभ, एकोणचाळीस वर्षाची निष्ठा आणि नेतृत्वाचा पाटील पॅटर्न. पद्मभूषण वसंतरावदादा पाटील महाविद्यालयाच्या प्रकाशाला सन्माननीय विराम. प्राचार्य डॉक्टर एम के पाटील सेवानिवृत्त. पद्मभूषण वसंतरावदादा पाटील महाविद्यालयाच्या इतिहासात एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस एका सुवर्ण अध्यायाची सांगता करणारा ठरला. महाविद्यालयाचे प्राचार्य, संख्याशास्त्र विभागाचे माजी प्रमुख आणि हजारो विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एम के पाटील सर नियत वयोमानानुसार आज सेवानिवृत्त झाले. एकोणचाळीस वर्षाच्या त्यांच्या दैदिप्यमान आणि निष्कलंक कारकिर्दीत त्यांनी अध्यापन, संशोधन आणि प्रशासनात जे शिस्तबद्ध नेतृत्व दिलं, त्याला आज महाविद्यालयाने कृतज्ञतापूर्वक सलाम केला. पायाभरणी करणारे शिल्पकार. एकोणीसशे शहाऐंशी साली व्याख्याता पदापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास कठोर परिश्रम, प्रचंड जिद्द आणि अढळ प्रामाणिकपणाच्या बळावर दोन हजार दहामध्ये पीएच डी, दोन हजार अठरामध्ये प्राध्यापक, दोन हजार तेवीसमध्ये प्राचार्य पदापर्यंत पोहोचला. नवोदित शिक्षकाला मोठ्या भावाप्रमाणे मार्गदर्शन करण्याची त्यांची पद्धत टीचिंग नोट्सपासून वेळेच्या नियोजनापर्यंतच्या त्यांच्या शिस्तीतून स्पष्ट होतं. दूरदृष्टीचे आणि तंत्रस्नेही मार्गदर्शक. जेव्हा एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये महाविद्यालयात पहिला संगणक आला, तेव्हा सरांनी त्याकडे केवळ एक यंत्र म्हणून न पाहता ज्ञानाच्या नवीन दालनाची किल्ली म्हणून पाहिलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सी डी एस सी पुणेचा डी आय टी अभ्यासक्रम पूर्ण करून त्यांनी डिजिटल शिक्षणाचे महत्त्व जाणलं आणि शिकत राहिले हाच खरे शिक्षकांचा अलंकार आहे, हा मंत्र स्वतःच्या कृतीतून सिद्ध केला. कोविड काळात टेस्टमोज, गुगल क्लासरूम यासारख्या तंत्रज्ञानावर आधारित प्रशिक्षण शिबिरे आयोजित करून त्यांनी संपूर्ण महाविद्यालयाला आत्मविश्वासाने नव्या अध्यापन पद्धतीकडे वळवलं. नेतृत्वाचा सर्वोच्च आलेख. त्यांच्या प्राचार्यपदाच्या काळात महाविद्यालयाने यशाची नवी शिखरे पादाक्रांत केलीत. यात विद्यापीठाच्या ए ए एमध्ये ए ग्रेड, I S O मानांकन, नॅक मानांकनात बी प्लस प्लस ग्रेड आणि सांस्कृतिक संशोधन क्षेत्रात मिळवलेले प्रथम क्रमांक, शिवाजी विद्यापीठ युवक महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये लोककला विभागात प्रथम क्रमांक, दोन हजार पंचवीसमध्ये आविष्कार संशोधन स्पर्धेत प्रथम क्रमांक यांचा समावेश आहे. त्यांनी अठरा क्रमिक पुस्तके लिहिली असून आंतरराष्ट्रीय स्तरावरील परिषदेतही प्रभावी उपस्थिती नोंदवली आहे. व्यक्तिमत्वाचे सौंदर्य. डॉक्टर पाटील सर हे केवळ प्राचार्य नव्हते, तर ते या संस्थेचा आत्मा होते. ओळख नव्हे तर संबंध जोडणाऱ्या या नेत्याच्या संवादात गोडवा आणि वागण्यात असलेला संयम हेच त्यांच्या व्यक्तिमत्वाचे खरे सौंदर्य आहे. त्यांचे शांत हास्य, नम्रता आणि विद्यार्थीविषयीचा ममत्वभाव हेच त्यांची खरी ओळख आहे. कृतज्ञतेचा सलाम. एक पिढी घडवणारा दीप आता विश्रांती घेणार आहे, पण त्यांच्या प्रकाशाने आमचा मार्ग कायम उजळलेला राहील.
या भावनिक शब्दात महाविद्यालयाने आपल्या लाडक्या प्राचार्यांचा गौरव केला आहे. सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य सुख, समाधान, निरोगी आरोग्य घेऊन येवो या मनपूर्वक शुभेच्छांसह डॉक्टर पाटील सर, तुम्ही शिकवलेले धडे आमच्या मनात कोरलेले आहेत. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, लेखन एल व्ही न्यूजचे उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.